तर नमस्कार मित्रांनो, स्वागत असा तुमचा नवीन व्लॉगमध्ये. माझा iphone sixteen pro max इलेलो हा, त्यामुळे आता क्वालिटीचो काही एक विषय ना. तर आज मित्रांनो मी ऑनलाईन आजच माझा आयफोन इला असा आणि आजच मी टी व्ही मागायला असा. सो आमची टी व्ही इलेली आहे, तुमका दाखवते. ही बघा, ही टी व्ही असा सिक्स्टी फाय इंची मोटोरोलाची टी व्ही मागायला. हा माझ्याबरोबर माझी बहीण इलेली दिया. व्हॉट्सअप व्हॉट्सअप. ए मम्मी लपता कशा? होय अगे बाहेर ये. मित्रांनो घराचं काम चालू असा तरी टी व्ही मागायला, त्याचं कारण ह्या असा की सेलमध्ये गाव होती बरी स्वस्तात, सो मागायला. आता इन्स्टॉल करतो जरा बघा तुम्ही. गाडी आणताना जबरदस्त लफडा जातला होता, पैसे फुकट जातले होते, पण आम्ही जुगाड करून आणली. मंदार शेट्टीन सांगल्या जुगाड कसं करू. तर माझी मम्मी, ही माझी मम्मी दोन वर्ष मोबाईलात सिरियली बघून बघून डोळे फोडून घेतल्या. तर आता टी व्ही आणलेली आहे, आता टेन्शन नाही. आजच रात्री भाई आपलो नेटफ्लिक्स लायतलो. मित्रांनो हैसर ना डिलेवरी होक जरा लेट जातलो होतो म्हणून गोव्याक मागयलाय. गोव्याक टी व्ही मागयलाय मित्राकडे, चंदन माझो मित्र तळणकर. आणि हे आजच इलेले असत, रात्रीच्या वाजलत आठ, तरी पूर्ण सेटअप करू गेलेले असत. फ्लिपकार्टचा ह्या एक बरा असा सर्व्हिस की तुमका माणूस बिणूस सगळा पाठयतात, सगळ्या सिस्टम. आता दहा मिनिटात हे इन्स्टॉल वगैरे करतले, बघूया. हे आता माप घेत असत, परफेक्ट सेंटरला बसवचा. मी असं त्या दिवशीच मार्किंग केलेलं आहे बघा, हैसर आता त्यांच्यानी मार्किंग केल्यानी सेंटर पॉईंट काढून. मी हैसर या डिझाईन करतानाच असं केलेलं आहे की ह्यो पॅनल वर दिसतलो सेंटरला आणि ह्या खाली माझ्या रवताला. सो परफेक्ट ह्याच्या वर सेंटरला हे बसली ना का त्याका जरा लूक येतलो, कारण माझं हॉलचं जरा सेंटर आहे.
एकदा अठराला बरोबर आहे चोवीस पर्यंत.
बोलो.
इसके इधर पाइप है आपका?
हाँ
पाइप इसके इधर है ना?
हाँ नहीं है, उधर नहीं है.
यहाँ पे नहीं है.
का वजन कितना होगा?
वजन क्या है?
पंद्रह ज्यादा होगा ना, पच्चीस होगा.
महाराष्ट्र पण आता
इतना तो स्क्रू अंदर जाना चाहिए, अभी हिलेगा नहीं.
सर ये वांटिंग पे एटी एट किलो जाता है.
एटी एट किलो वजन लेता है, अरे बाप रे.
लातूर
ये पच्चीस होगा ज्यादा से ज्यादा.
म्हणून आता पुण्याला जाणार.
नहीं नहीं पकड़ता हूँ,
दहा.
छोड़ दो मैं.
छूने नहीं, बैठ गए बैठ गए, छोड़ो
हाँ क्या बात कर रहे हो? हाँ मैं पकड़ रहा हूँ यार,
नहीं बंदी नहीं
छोड़ दो,
छोड़ो। हाँ ठीक है, हाँ बैठे सर,
छोड़ू वो हो गया दो स्क्रू में टाइट तो करो यार,
टाइट बाद में करो सर, अभी नहीं।
ये मेरे को डर लग रहा है यार।
गारंटी मैं सर, टीवी आपको इंस्टॉल नहीं हुआ है, कंप्लीट करो कर देगा आपका, कंप्लीट कर देगा, छोड़ दो आप।
ठीक है ठीक है ठीक है, हाँ छोड़ दिया।
सामने बैठे देखिए आप, टीवी सीधा क्लॉक है,
सीधा है क्या?
ये टीवी ऐसा होता है, इतना होता है।
समझ गया मैं, परफेक्ट। ये मैं पीछे ले जाऊं तो बता सकता है।
अभी आपको डाउन इतना ही चाहिए क्या ऊपर चाहिए? मतलब और स्ट्रेट चाहिए आपको?
नहीं नहीं स्ट्रेट चाहिए, स्ट्रेट चाहिए मेरे को। वो टीवी का मैं सब स्टडी किया है, वो देखते टाइम डिस्टेंस वगैरह कितना होना चाहिए ना। कौन आया यार, किधर है ये वो? हाँ थोड़ा ना ऊपर ले लो, ऐसा झुक गया है वो। ये वो मोबाइल है वो।
ये ऐसा मैं देखने के लिए अच्छा लगेगा आपको।
हम्म तुका करतोय कॉल, थांब जरा. ह्यो असा स्टॅबिलायझर ह्यो टीव्हीत वगैरे येणार ना, ह्यो एक्स्ट्रा आता ह्यांच्यानी माका माझ्या खिशाक जरा ह्या केल्यानी होल पाडले. <laughs> बेटा अभी क्या करेंगे?
ये मॉडल को कभी भी स्टेबलाइजर मंगवाने नहीं है,
नहीं नहीं मैं समझ गया, वो बड़ा मॉडल को थोड़ा चाहिए, फ्लक्चुएशन हुआ तो प्रॉब्लम आ जाएगा. ये किधर रखेंगे?
तो लेंगे तो अच्छा होगा।
हाँ ठीक है, फिलहाल तो स्टूल लेते हैं, उधर ही रखते. कितने का ये बताया
दो हज़ार छः सौ
डिस्काउंट के साथ? हाँ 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 चालू झालेली आहे Motorola with stabiliser Google T V. पूरा सेटअप करके दो, आपको मालूम है ना, मुझे उसका कुछ मालूम नहीं.
सर सेटअप करके डेमो दिखा के जाऊँगा, टेंशन मत लीजिए, इसके लिए आया।
डन. आई लाव यूट्यूब लाव. पहिली काय करसा मस्तपैकी आता नवरात्री चालू आहे ना, एक लाव बघूया नवरात्रीचा सॉन्ग, देवीचा लाव. अशी चिक्कमोता कुठचं लावते तुला माहित आहे कुठचं सॉन्ग? लाव. पहिली देवाचा लाव तर हिने झोल लावलं भाई, पाकिस्तानी सॉन्ग.
अबे थांब ना, हे पाकिस्तानी आहेत.
मला देवाचा पाहिजे पहिले भाई. ओ हो हो
मतलब स्क्रीन इसका स्क्रीन स्क्रीनशॉट तेच खाऊ.
आवाज कर ग. हे मला देवाचं सॉन्ग आहे, काय अर्थ आहे तुझ्या अरे त्या ना काय हे काय विधी दिया फडतूस. देवाचं सॉन्ग ला बदल बघतात बघ बरी हा हा. तर मित्रांनो असं होतो आमचो व्लॉग. टीव्ही इन्स्टॉल झालेली असा. एका आता स्पीकर वगैरे आणूचो असा. तीन वर्षाची आम्ही वॉरंटीचा पण ऑनलाईन केलेला असा आमचा विषय. तर भेटा नवीन व्हिडिओत माझ्या iphone sixteen pro max मधून. <laughs> चला बरे रे बाबी.